सिंधी प्रीमियर लीगचे विजेते साई स्ट्रायकर्स आणि उपविजेते डी जे बिल्डर्स, दोन्ही विजेते संघांना हार्दिक शुभेच्छा. नव्या वर्षात नव्या उमेदीने पुन्हा असेच ऋणानुबंध जपूया. नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक किशन अडवाणी, डी जे हंसवाणी, मनोहर जयसिंगाणी. अंध मुलांसोबत नववर्षाचे स्वागत. अशोक पंजाबी यांनी मुलांसोबत दिल्या जयहोच्या घोषणा. नववर्ष साजरे करण्यासाठी मोठमोठ्या पार्टी किंवा धामधूम न करता नववर्षाचे स्वागत अनोख्या पद्धतीने करण्यात आले. नाशिक येथील प्रसिद्ध व्यापारी दयावान बाबा अशोक पंजाबी यांनी नववर्षाचे स्वागत अंध मुलांच्या वसतिगृहात साजरे केले. नाशिक पुणे महामार्गावर असलेलं महाराष्ट्र शासनाचे अंध मुलांचे वसतिगृहात मिठाई वाटप आणि अन्नदानाचा कार्यक्रम करून नववर्ष येथील मुलांसोबत साजरे केले. डोळे असूनही पाहू न शकणारे, जगाकडे वेगळ्या नजरेने पाहणारे, पण तरीही जिद्द आणि संघर्षाने भरलेले जीवन जगणारे अंध मुले, जन्मताच अंध असो वा अपघाताने दृष्टीहीन झालेले, त्यांचे जगणे सोपे नसते. त्यांच्यासाठी प्रत्येक दिवस एक आव्हान असतो, पण त्यांच्यातील जिद्द आणि सकारात्मक दृष्टिकोन त्यांना जगण्याची नवी उमेद देतो. दयावान बाबा अशोक पंजाबी सातत्याने या ठिकाणी येत असल्याने आल्यानंतर मुलांनी त्यांना मिठी मारली. यावेळी मुलांनी नववर्षाच्या शुभेच्छा देऊन जयहोच्या घोषणा केल्या. या वसतिगृहात बत्तीस मुले असून यातील अनेक मुले ही अनेक प्रकारची वाद्य वाजवण्यात निपुण आहेत. अंध असूनही अनेक मुले उत्कृष्ट कलाकार, संगीतकार, लेखक किंवा खेळाडू बनतात. त्यांच्यातील एकाग्रता आणि इतर इंद्रियांची तीक्ष्णता त्यांना वेगळी ओळख मिळवून देते. वसतिगृहातील एक मुलगा दहावीच्या परीक्षेत प्रथम आलेला आहे. मुलांची देखरेख येथील प्रभाकर शांताराम घाटे करीत असतात. यमुना भोसले, भरती पठ्ठे बहादूर या सेवा देत आहेत. इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत मुलांना शिक्षिका कविता आसाराम बानिया या ब्रेल लिपी शिक्षण देत असतात. पाचवीनंतर मुले बाहेर सर्वसाधारण शिक्षण घेत असतात. अशोक पंजाबी यांना भेटून मुले भावूक झाली आणि सर्वांनी नववर्षाच्या शुभेच्छा देऊन आभार प्रकट केले. अंध मुलांना फक्त सहानुभूती नको असते, तर त्यांना समान संधी आणि पाठिंबा हवा असतो. समाजातील प्रत्येक व्यक्तीने त्यांना समजून घेऊन त्यांच्यातील क्षमतांना वाव दिला तर त्यांचे जीवन उजळेल. त्यांच्या जीवनातील अंधार दूर करण्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करूया, त्यांना मदतीचा हात देऊया आणि त्यांच्या स्वप्नांना पंख देऊया. तुमचे घर सजवा, स्वप्नातले फर्निचर घ्या. नवीन डिझाईन आणि रंगाच्या फर्निचरचा आकर्षक संग्रह उपलब्ध. खुर्च्या, sofa set, dining table, bedroom set, wardrobe, T V unit, computer table, double bed, dressing table, T V base, conference table, executive office table, chairs, children study table आणि बरेच काही. फर्निचर शॉपी, शॉप नंबर पाच, क्रिकेट ग्राउंड समोर, ॲक्सिस बँक जवळ, महात्मा नगर, नाशिक.